नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज पिंगळी बुद्रुक येथे भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल या प्रमाणामध्ये पिंगळी बुद्रुक हे मैदान पा पार पडत आहे. मंडळाच्या पिंगळी बुद्रुक मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई आजच्या पिंगळी बुद्रुक या मैदानामध्ये पळाला आणि घरणिकेचा राजा हे पिंगळी बुद्रुक या मैदानामध्ये सेमीला पळाला आणि रणजित सर निंबाळकर यांचा साई सेमीला पळाला. नक्की साईचं काय झालं आणि घरणिकेच्या राजाचं काय झालं आजच्या पिंगळी बुद्रुक या मैदानामध्ये सेमीला, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग अगोदर बघूया रणजित सर निंबाळकर यांच्या साईचं. म्हणजे आजच्या पिंगळी बुद्रुक या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांच्या साईसोबत पळाला मैब्या. मैब्या आणि साई सेमी क्रमांक एकमध्ये पळाले. आदत सेमी क्रमांक एकमध्ये मैब्या आणि साई पळाले, पण चांगल्या प्रकारे पळाले, पण त्यांची कालांतराने आजच्या पिंगळी बुद्रुक मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये हार झाली. मंडळी, त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेच्या राजाचं नक्की काय झालं सेमीला. मंडळी, सेमी क्रमांक एकमध्ये आदत सेमी क्रमांक एकमध्ये घरणिकेच्या राजाची आणि मानक्याची दोन्ही गाड्यामध्ये चांगलीच टक्कर झाली आणि चांगली जबरदस्त लढत झाली. त्या लढतीमध्ये मानक्याने निकाल घेतला. तर मंडळी, आदत सेमी क्रमांक एकमध्ये दोन गाड्यामध्ये चांगली जबरदस्त लढत झाली घरणिके राजामध्ये आणि मानक्यामध्ये. घरणिकेच्या राजाची आदत सेमी क्रमांक एकमध्ये हार झाली. फिक्स माहिती नाही घरणिकेच्या राजासोबत आजच्या बुद्रुक मैदानामध्ये कोण पळालं, पण सेमी आदत सेमी क्रमांक एकमध्ये घरणिकेचा राजा पळाला आणि आदत सेमी क्रमांक एकमध्येच रणजित सर निंबाळकर यांचा आदत साई पळाला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक एकमध्ये साई आणि घरणिकेचा राजा कसे पळाले.